G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
नाशिक येथे शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची देखील बैठक झाली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणीही कार्यकर्ता उपस्थित नव्हता. एवढेच नव्हे तर जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्यावर कोणतेही आरोप करण्यात आलेले नव्हते. असे असताना देखील या विषयामध्ये नेमके काय घडले आणि प्रसारमाध्यमामधून नेमकं काय प्रसिद्ध झालं याविषयी शिवसेना तालुका अध्यक्ष बापूसाहेब नेटके यांनी या ठिकाणी त्या ठिकाणी दिवसभरामध्ये काय घडामोडी घडल्या याची माहिती या ठिकाणी सांगितली आहे. पाहूया काय म्हणाले बापूसाहेब नेटके.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना तालुका प्रमुख बापूसाहेब नेटके, कर्जत. दिनांक 11/8/2025 रोजी नाशिक शहरामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याची शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षाच्या वतीनं आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका आणि तालुक्यातील मतदारसंघातील, जिल्ह्यातील ग्रामपंचायत या अनुषंगानं आमच्या शिवसेना पक्षाचे सन्माननीय सचिव संजयजी मोरे साहेब, तसेच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री उदयजी सामंत साहेब होते, सन्माननीय भुसे साहेब होते, तसेच गुलाबरावजी पाटील साहेब आणि अहिल्यानगरमधील सर्व पदाधिकारी. तर त्या अनुषंगानं त्या दिवशी जी काही आमच्या शिवसेनेच्या दोन गटामध्ये एक अंतर्गत एकमेकाच्या युगोवरून जे काही वाद झाल्याच्या बातम्या त्या दिवशी प्रसारित झाल्या, तर त्या अनुषंगानं कैलासजी माने यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी कर्जतमधून कुणीतरी राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता मिटिंगला हजर असल्याबाबत एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी वरिष्ठासमोर तक्रार केली होती. परंतु मी कर्जत तालुक्याच्या शिवसेना तालुका प्रमुख या नात्यानं सूचित करतो की आमच्या कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादीचा कोणताही पदाधिकारी त्या बैठकीला म्हणजे इतर पक्षाचा उपस्थित नव्हता. आमचेच फक्त शिवसेनेचे पदाधिकारी त्या बैठकीला हजर होते. परंतु त्या ठिकाणी काही प्रसारमाध्यमाने त्या ठिकाणी काही गटाने किंवा काही कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काही गोंधळ घातला, तर तो वरिष्ठांच्या समोर गोंधळ घालून आमच्या तालुक्याची किंवा आमची वर्तमानपत्रामध्ये बातम्या देऊन, अशा चुकीच्या बातम्या देऊन त्या ठिकाणी आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये की आम्ही सन्माननीय जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 3 वर्षापासून मी तालुका प्रमुख म्हणून काम करतो आहे. आमची त्यांच्याविषयी कधीही आम्ही कोणाकडे तक्रार केली नाही आणि करणारही नाही. परंतु आपापसातील थोड्या मतभेदामुळे काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उल्लंघना केली किंवा त्या ठिकाणी कर्जतचे पदाधिकारी त्या काही इतर पक्षाचे आले, परंतु कुठलाही त्या ठिकाणी पदाधिकारी आलेला नाही. हे शिवसेनेचेच पदाधिकारी आहेत याचं मी या ठिकाणी ठाम सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.